श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, उद्या आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार. आपल्याला काही कारणांमुळे स्त्रियांना काही उपवास करायला जमत नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्रसन्न करून घ्यायचे आहे. ह्या नियमांचे पालन करायचे आहे मित्रांनो. जर आपल्याला उपवास करायला जमत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, तरी आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करायचंच आहे, तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो बघूया. गुरुवारी काही नियमाचे पालन आपल्याला केले पाहिजे. जाणून घेऊया हे कोणते नियम आहे मित्रांनो. या देखील आपल्याला लक्ष्मी भगवानांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे मित्रांनो. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काय करायचं आहे, गुरुवारी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. पूजा मांडणी केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णूंना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे फोटो आपल्या पाटावरती ठेवायचे आहे. आपली पूजा मांडणी करायची आहे आणि विष्णूला गूळ आणि हरभरे अर्पण करायचे आहे मित्रांनो. आपल्याला गूळ हरभरेचं न हरभऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे मित्रांनो. आणि माता लक्ष्मीला खीर बनवायची आहे आणि खीर बनवून माता लक्ष्मीला खीरचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. उपवास न करून आपल्याला विशेष फल भे मिळवायचे आहे मित्रांनो. आणि माता लक्ष्मीला उप प्रार्थना करायची आहे, हे माता लक्ष्मी मला उपवास करायला जमत नाही तरी मी तुझी प्रार्थना करते. आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करून आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करायचे आहे. गूळ हरभरे आणि खीर नैवेद्याचं अर्पण करून मित्रांनो. आणि पुढचे नियम आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारी गुरुवारी पीठ थोडे पीठ हळद थोडे पीठ हळद आणि गूळ आपल्याला गाईला <clears throat> हरभऱ्याची डाळ सॉरी हरभऱ्याची डाळ पीठ हळद गूळ आणि हरभऱ्याची डाळ आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. आणि तिसरे नियम जे आहे मित्रांनो, गुरुवारी तुपाचा दिवा आपल्याला गुरुवारी तुपाचा दिवा तुळशी खाली लावायचा आहे. यामुळे कुटुंबातील समस्या दूर होतात. आणि गुरुवारी मंदिरात गहू आणि गूळ दान करायचं आहे. हे देखील अतिउत्तम आहे मित्रांनो. असे केल्याने देवाचा देवीचा प्रभाव आणि आणि पटीने वाढतो. यामुळे घरातील समस्या दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते मित्रांनो. जर तुम्हाला कोणतेही शुभ कार्य करायचे असेल तर मार्गशीर्ष गुरुवारपेक्षा चांगला दिवस नाही. या दिवशी सुरू केलेले कार्य किंवा शुभ काम आपण केलेले असेल तर अनेक पटीने आपल्याला फलदायक फल भेटेल मित्रांनो. आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारी महिलांनी आपल्याला गुरुवारी महिलांनी केस धुवायला नको मित्रांनो. असे केले तर आपण धन आणि समृद्धी कमी होते मित्रांनो. गुरुवारी नखे कापू नये. असे केल्याने घरात नकारात्मकता ऊर्जा येते मित्रांनो. घरात स्त्रियांनी आणि पुरुषांनी गुरुवारी केस कापू नये. असे केल्याने बृहस्पती कमजोर होतो आणि घरात आशीर्वाद आपल्याला मिळत नाही आणि प्रगतीमध्ये अर्थ अडथळे येतात मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.